रस्त्यावरचा खड्डा चुकवताना पर्यटकांची कार तब्बल दोनशे फूट खोल दरीत कोसळली. कारच्या भीषण अपघातात पाच जण गंभीर जखमी. सज्जनगड फाटा येथे घडली घटना. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील पर्यटक गुरुवारी ठोसेघरला गेले होते. शुक्रवारी कारने सातारकडे येत असताना सज्जनगड फाटा येथे रस्त्यावरचा खड्डा चुकवताना त्यांची कार खोल दरीत दोनशे फूट कोसळली. हा अपघात काही तरुणांनी पाहिला, त्यांनी पोलिसांना माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच साताऱ्यातील शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते व पोलीस कर्मचाऱ्यांनी तसेच स्थानिक तरुणांनी जखमींना दरीतून वर काढले. या अपघातात पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या रेस्क्यूसाठी पोलीस निरीक्षक निलेश तांबे, राजू भैया भोसले यांनी तात्काळ चक्रे फिरवली. यामुळे अपघातग्रस्तांना तात्काळ उपचारार्थ दाखल करण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.